नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग. होम ओरस जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर संचालक सुशांत नाईक यांचे उपोषण सुरू. ओरस सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर संचालक सुशांत नाईक यांचे उपोष उपोषण सुरू. महाराष्ट्र माझा टीम, डिसेंबर दोन हजार चोवीस. ओरस जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर संचालक सुशांत नाईक धुरे यांचे उपोषण सुरू. मोंड शाखेच्या पिग्मी एजंट सायली घाडी यांच्यावर राजकीय रागातून कारवाई केल्याचा आरोप. सिंधुदुर्ग बँकेच्या मोंड शाखेच्या पिग्मी एजंट सायली घाडी यांच्या बँकेच्या पिग्मी एजंट कामातून कमी करण्यात आले आहे. याविरोधात जिल्हा बँकांच्या सिंधुदुर्ग नगरी येथील प्रधान कार्यालयासमोर जिल्हा बँक संचालक सुशांत नाईक यांनी आज लक्षणीय उपोषण सुरू केले आहे. यावेळी जिल्हा प्रमुख संदेश पारकर, युवा सेना कणकवली तालुका प्रमुख उत्तम लोके, देवगड युवा सेना तालुका प्रमुख फरीद काझी आदी उपस्थित आहेत. सायली घाडी मागील चोवीस वर्षे पिग्मी एजंट म्हणून कार्यरत आहेत. दरमहा तीन लाखांची उलाढाल त्या करतात. मात्र सायली घाडी या ठाकरे शिवसेना पक्षाचे काम करतात या रागाने आकसापोटी बँकेकडून घाडी यांना कामावरून कमी केले आहे. सायली घाडी यांनी पिग्मी एजंट म्हणून जिल्हा बँकांच्या हितासाठी ठेवी गोळा केल्या आहेत. राजकीय आकसापोटी घाडी यांना कामावरून कमी करण्यात आले. मागील चोवीस वर्षे प्रामाणिकपणे पिग्मी एजंट म्हणून काम करणाऱ्या घाडी यांनी बँकेचे हित जोपासले. त्यामुळे याविरोधात जिल्हा बँक संचालक म्हणून सोमवार सोळा डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या सिंधुदुर्ग नगरी येथील प्रधान कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षणीय उपोषण जिल्हा बँक संचालक तथा युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी छेडण्यास सुरुवात केली आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.